नवीन पंतप्रधान कार्यालयासाठी लागणारं सागवान लाकूड आज Chandrapur मधून दिल्लीकडे रवाना झालंय. महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या वतीनं हे लाकूड पाठवण्यात आलंय. Chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर या ठिकाणी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत काष्टपूजनाचा कार्यक्रम झाला आणि यावेळेस वन विभागाचे सगळे अधिकारी देखील उपस्थित होते. पूजेनंतर काष्ट भरलेला एक ट्रक दिल्लीकडे रवाना झालाय. सुमारे 3000 घनफूट उच्च प्रतीचं सागवान पंतप्रधान कार्यालयासाठी पाठवलं जाणार आहे. त्याची पहिली खेप आज पाठवण्यात आली. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हिरवा झेंडा दाखवत सागवानानं भरलेला ट्रक हा रवाना केलाय. या संदर्भात अभिषेक भटपल्लीवार आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अभिषेक, आपण पाहतोय पंतप्रधान कार्यालयासाठी आता Chandrapur आतलं सागवान लाकूड तिथे पोहोचत आहे.
नक्कीच वर्षा, पंतप्रधान कार्यालयासाठी सागवान हे काल दिल्लीला रवाना झाले आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी या गाडीला हिरवी झेंडी दाखवत 3000 फूट सागवान हे काल रवाना केलेले आहेत. याआधीही Chandrapur येथून आलबली येथून सागवान देशासाठी प्रसिद्ध आहे आणि ते पाठवण्यात आले होते. आता या सागवानाच्या लाकडाच्या खुर्चीवरती देशाचे पंतप्रधान बसेल असंही काल सुधीर मुनगंटीवार यांनी याच्यावर प्रतिक्रिया देत अभिमान वाटते असंही त्यांनी काल सांगितलं.
खूप खूप धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.